नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी अनिसा शफीक, मी Anisa ka zaikaa चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. पुन्हा एकदा तुमच्यासाठी मराठीतून व्हिडिओ घेऊन आले आहे. होय, मी गौरी गणपतीसाठी काही खास बनवले आहे, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी बनवला आहे पातळ पोह्यांचा चिवडा. होय, काही वस्तू आपण बाहेरून आणतो, पण काही वस्तू घरात बनवल्या की खूप छान आणि भरपूर होतात आणि प्रसादाला द्यायलाही बरे पडते. तर आपण बनवणार आहोत आज पातळ पोह्यांचा चिवडा. तर चला बघूया चिवडा बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल. तर चला,
गौरी गणपतीसाठी खूपशा वस्तू आपण बाहेरून आणतो, पण आज आपण हा गौरीसाठी पातळ पोह्यांचा चिवडा बनवते मी. खूप टेस्टी होतो आणि खूप झटपट होतो आणि खूप छान होतो. मार्केटमध्ये खूप महाग मिळतो आणि आपण घरी बनवला की घरातली सर्व लोक मन भरून मनसोक्त खाऊ शकतात. तर मी इथं पातळ पोहे घेतलेत. मी आज अर्धा किलोचा चिवडा बनवणार आहे. तर मी हे पोहे चाळणीने चाळून साफ करून घेतलेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करूया. चिवड्यासाठी आपण इथे जिन्नस घेतले आहेत. इथे मी घेतली आहे फुटाण्याची डाळ घेतली आहे थोडीशी, कढीपत्ता घेतलेला आहे, हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे मी, 4 ते 5 छोट्या छोट्या हिरव्या मिरच्या आहेत, जास्त तिखट नाही आहेत ह्या. आणि अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडासा 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 बदाम घेतलेले आहेत. ह्या सगळे जिन्नस जे आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे घेऊ शकता, जास्त कमी करू शकता. आता आपण एक मसाला बनवणार आहोत चिवड्यासाठी, घरच्या घरी टेस्टी असा मसाला बनवणार आहोत. आता आपण पुढची प्रोसेस करूया. मसाल्यासाठी मी इथे 1 ते 1.5 चमचा बडीशेप घेत आहे, जिरे घेत आहे 1.5 चमचा, मी इथं 1 चमचा धणेपूड घेत आहे. धणे असतील तर तुम्ही धणेही घेऊ शकता अर्धा चमचा. माझ्याकडे धणेपूड आहे त्यामुळे मी इथं धणेपूड घेतलेली आहे. मी इथं अर्धा चमचा काळं मीठ घेते आणि चवीनुसार आपण साधं मीठही घेऊया एक आणि थोडंसं साखर घेत आहे मी इथे 1 ते 1.5 चमचा. वाटलेली दळलेली साखर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. आपण हा मिक्सरला वाटून घेणार आहोत मसाला, म्हणून मी सर्व जिन्नस ह्यामध्येच घालत आहे. 1 चमचा हळद, थोडंसं मी इथं थोडीशी मिरची पावडर वापरणार आहे, एकदम थोडी, थोडीशी आमचूर पावडर वापरणार आहे. आणि हे सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया आणि मिक्सरला पावडर करून घेऊया याची.
अर्धा किलो पोह्यांसाठी आपल्याला एवढा मसाला सफिशियंट आहे. आपण हा मसाला बनवून घेऊया. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि मिक्सरला लावून पावडर करून घेऊया याची. तुम्ही पाहू शकता किती छान मसाला तयार झालेला आपला घरच्या घरी चिवडा मसाला रेडी आहे. तुम्ही हा मसाला कोणत्याही चिवड्याला वापरू शकता. चिवडा खूप छान होतो आणि टेस्टी होतो आणि बाहेरची भेसळयुक्त मसाले वापरण्याची आपल्याला गरजच नाही, होय ना? बघा इतका छान सुगंध सुटला आहे चोहीकडे, खूप सुंदर. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता आपण काय केलं आहे, इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि निम्मे पोहे कढईत टाकून घेतलेले आहेत. पोहे थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, कारण आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, तर आपण पोह्यांना थोडंसं भाजून घेणार आहोत. त्यामुळे आपला चिवडा एकदम छान क्रिस्पी कुरकुरीत होणार आहे. जर पावसाळा नसेल तर तुम्ही छान असं कडक ऊन असेल तर उन्हात सुद्धा छान वाळवून घेऊ शकता, किंवा मायक्रोवेव्ह असेल तर मायक्रोवेव्हला सुद्धा तुम्ही गरम करून घेऊ शकता पोहे. मग तुमचं पोह्याची रेसिपी सोपी होईल तुम्हाला. पण आपण गॅसवर असं भाजून घेणार आहोत, कारण प्रत्येकाकडे मायक्रोवेव्ह नसते, म्हणून आपण छान असं मंद आचेवर पोह्यांना भाजून घेणार आहोत. खूप सारा होतो, आता अर्धा किलो आहे तर जवळजवळ 1 किलोपर्यंत चिवडा हा बनवून तयार होतो आपला आणि मनसोक्त आपण ह्याचा आनंद घेऊ शकतो घरात, होय ना? आणि बघू शकता तुम्ही गौरी गणपतीच्या वेळेस फराळाचे पदार्थ सुद्धा खूप महाग मिळतात आणि आपण असा एखादा पदार्थ जरी आज बनवून ठेवला आधीच तर खूप सोपे होऊन जाते, होय ना? मस्त असं हलवून हलवून आपण चिवड्याला भाजून घेऊया. पोहे छान असे गरम आपल्याला हाताला वाटायला लागले की समजून जायचे की आपले पोहे भाजून झालेले आहेत. जास्त चटका बसत नसेल तर आपले पोहे भाजून झालेले आहेत. आता आपण ही बॅच काढून घेऊया आणि दुसरी बॅच पण भाजून घेऊया छान. इथं आपण कढईमध्ये आता तेल घालून घेऊया. पोहे आपले झालेले आहेत. मी इथं 1.5 वाटी तेल घेणार आहे.
तेल छान आपण गरम करून घेऊया. तेल आपलं छान तापलं की आपण ह्यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया आणि तळून घेऊया शेंगदाणे. मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचे आहे शेंगदाणे. तुम्ही पाहू शकता जो भाजून घेतलेला आपला चिवडा आहे तुम्ही हा पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. पातेल्यामध्ये ह्यासाठी काढला आहे की नंतर आपल्याला मिक्स करताना आरामात मिक्स करता यावे, म्हणजे प्रत्येक जिन्नस हा पोह्यांना छान लागावा, ह्याच्यासाठी मी पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण शेंगदाणे बघूया. शेंगदाणे आपले छान तळले गेलेले आहेत. आता आपण शेंगदाणे काढून घेऊया. मी जसा जसा एक एक जिन्नस तळून घेईल तसा मी पोह्यामध्ये घालून घेणार आहे. शेंगदाणे आपण काढून घेऊया. आता आपण ही फुटाण्याची डाळ तळून घेऊया. ही पण पटकन होते तळून, जास्त वेळ लागत नाही याला, कारण भाजकी डाळ असते ही, त्यामुळे पटकन तळून होते तेलावर. डाळ पण तळून झालेली आहे, आपण काढून घेऊया. प्रत्येक वस्तू आपल्याला छान अशी खरपूस तेलावर तळून घ्यायची आहे. पाण्याचा एकही अंश यामध्ये राहता कामा नये. जर पाण्याचा अंश राहिला तर तुमचा चिवडा हा मऊ पडणार, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्याला प्रत्येक वस्तू ही छान भाजून घ्यायची आहे, तळून घ्यायची आहे. आता आपण सुकं खोबरं तेलावर छान तळून घेऊया. ह्याला पण गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. खोबरंही छान तळून झालेलं आहे, आता आपण काढून घेऊया.
छान गोल्डन रंग आलेला आहे खोबऱ्यालाही. आता मी काजू आणि बदाम दोन्ही सोबतच तळून घेणार आहे. हे ऑप्शनल आहेत पण टेस्ट खूप छान येते आणि रिच दिसते दिसायलाही एकदम छान. हेही झालेले आहे तळून, हेही काढून घेऊया. आता मी हिरवी मिरची छान तळून घेणार आहे. मिरची बारीक चिरून घेतलेली आहे त्यामुळे पटकन तळून होईल आपली. फक्त छान अशी क्रिस्पी ठेवायची आहे मिरची आपल्याला. तुम्ही जसं तिखट खाता तसे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता मिरची. मिरची ही आपली तळून झालेली आहे. मिरची ही आपण काढून घेऊया. एकदम क्रिस्पी झालेली आहे मिरची ही. मिरची झालेली आहे. आता आपण कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान येतो आणि कढीपत्ता आपल्याला छान असा कुरकुरीत तळून घ्यायचा आहे तेलावर. कढीपत्ता सुद्धा झालेला आहे, आपण काढून घेऊया ह्याला. पण छोटे मोठे बारकावे तुम्ही लक्षात ठेवले की नवीन असाल तरी तुम्ही आरामात छान असा चिवडा बनवू शकाल, होय की नाही? काढून घेऊया आपण. आता आपण सर्व जिन्नस यामध्ये घालून घेतलेले आहेत. यावरच जो आपण मसाला बनवून घेतलेला होता तो घालून घेऊया. आणि थोडंसं गरम तेल घालूया आपण याच्यावर. तेल याच्यासाठी की आपण जो मसाला हा करून घेतलेला आहे तो सर्व त्याला छान लागावा म्हणून 2च चमचे आपल्याला तेल ह्याच्यावर घालून घ्यायचं आहे आणि छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने सुद्धा तुम्ही करू शकता, मी चमच्याने करून घेते.
छान आपण याला एकजीव करून घेऊया, मिक्स करून, आणि मी तुम्हाला चिवडा सर्व करून दाखवते. रेडी आहे आपला चिवडा. पहा, आपला मस्त असा खमंग चिवडा रेडी आहे. किती छान आणि सुंदर झालाय, होय ना? टेस्टलाही एक नंबर झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ह्या गौरी गणपतीला आणि मला कमेंट करून सांगा अजून काय काय रेसिपी शिकायची आहे माझ्याकडून, तेही तुम्ही सांगा. आणि कोणाला जर सजेशन द्यायचं असेल तरी तुम्ही देऊ शकता किंवा तुमची एखादी रेसिपी असेल तरी माझ्याशी शेअर करू शकता. तीही मी रेसिपी माझ्या चॅनलवर शूट करून दाखवू शकते. आणि असंच भरभरून प्रेम देत राहा. धन्यवाद, thank you. आणि माझं चॅनल Anisa ka zaikaa ह्याला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.